नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला किती मिळाले आणि ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्तासुद्धा दीड हजार रुपये मिळाला नाही त्यांना पैसे कधी मिळतील याबद्दल आपण या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना सदुसष्ट लाख बहिणींच्या खात्यात पहिल्या दिवशी रक्कम जमा करण्यात सुरुवात झाली आहे, जमा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा लाभ मिळणार. मंगळवार चोवीस डिसेंबरपासून सुरुवात झाली. एकूण दोन कोटी तेवीस लाख लाभार्थींपैकी सदुसष्ट लाख बहिणींना सदुसष्ट लाख बहिणींना दीड हजार रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले. या सुरुवातीला ज्या बहिणींच्या नव्याने अर्ज केले त्यांच्या खात्यात साडेसात हजार साडेसात हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. सात हजार पाचशे रुपये ज्या महिनी भगिनींना ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही त्या महिलांना साडेसात हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर बुधवार सव्वीस डिसेंबरपासून या महिन्याचा हप्ता देण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता बहिणींची संक्रांत गोड होणार आहे. विधानसभा निवडणुकीमुळे निवडणुकीमुळे नोव्हेंबरचे अनुदान ऑक्टोबर महिन्यात देण्यात आले होते. दोन टप्प्यात पैसे. सदरील योजना सुरू झाल्यानंतर जुलै ते नोव्हेंबरपर्यंत दीड हजार रुपये याप्रमाणे साडेसात हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले होते. आता पंचवीस डिसेंबरपासून चालू महिन्याचा हप्ता वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. एका महिन्यासाठी लागणारी रक्कम वर्ग करण्यात आली आहे. या महिन्यात दोन टप्प्यात महिलांना पैसे मिळणार आहेत. काही महिलांना काही महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपये बुधवारपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बघा, काही महिलांना दीड हजार रुपये बुधवारपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या काही महिलांच्या बँक खात्यावर हप्ता जमा झाला नाही त्यांना दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. म्हणजे बघा, ज्या महिलांना डिसेंबरचा दुसरा हप्ता जमा झाला नाही, डिसेंबरचा हप्ता जमा झाला नाही त्या महिलांना दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती दिलेली आहे. मग ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही त्या महिलांना सुद्धा दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा केले जाणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.